जय मित्रांनो तुम कल भी आंबेडकर से डरते थे। तुम आज भी आंबेडकर हो और ये डर हमें अच्छा लगा हा फेवरेट डायलॉग ऐकल्यावर तुम्हाला असेल की मी कोणाबद्दल बोलणार आहे तर मित्रांनो आज जिकडे तिकडे जातीवादीने जाळी निर्माण केली आहे दलितावर अन्याय होत आहे आणि जेव्हा भीमाची वाघी दिव्या शिंदे हिच्यावर अन्याय होतो सीएटी नियमांचे उल्लंघन करून दिव्या शिंदे यांचा प्रवेश नाकारला जातो आणि तुम्हाला तर माहितच आहे मित्रांनो शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो पेन तो गुरगुरल्या शेवट राहणार नाही आणि त्यामुळे मित्रांनो भीमाची वाघीण दिव्या शिंदे ही कशी शांत बसणार सीईटी नियमाचे उल्लंघन करून दिव्या शिंदे यांचा प्रवेश नाकारला गेल्यानंतर भीमाची वाघीण दिव्या शिंदे हिने सिंहगड येथील लॉ कॉलेज मध्ये राडा केला बघूया हा व्हिडिओ संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट जयंत पाटील सोडले सेलचे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही काल का नको दाखवू नको काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल नीट आहे का रिपोर्टर समोर तीन माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्या सीएटी सेल ची चुक आहे सीएटी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज थोडक्यात सीआय सेल डोळे बंद केले होते मला चार वेळा राउंड द्यायला लावला सीआयटी तोपर्यंत सीआय सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा मारायला लावल्या ऍडमिशन रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन मी लेखी दिलं यांनी मला चार तास नाही मला आठ तास तिचं काम बोल त्यांच्याकडे कर ले। ले। हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेलच्या आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीएटी सेल निकाल है ना मैसेज के लिए कि ऑथराइजेशन कॉलेज कड़े कॉलेज मंदे सीएटी सेल कड़े सीएटी सेल मंदे ऑथराइजेशन कॉलेज कड़े हिंसा दो दिन जो समाज ही था या कॉलेज कराए जाए तो अजून किरदार वर्दी फक्त भक्त हिंसा चूते पना हुआ ये ना स्वदला का इकड़त नहीं है यंचा मन नहीं सेल करना था सीटी सेल में दिन कॉलेज करना था यंचा कारा बाजर है ना करियर का इसलिए तीन तीन लाख रुपए लेती सीटी विकले तुम जब मेरिट लिस्ट आप

सांगितलं की ऑथोरायशन कॉलेज कडे माझ्या डॉक्युमेंट मध्ये काही चूक असाल यांनी आक्षेप घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेज घ्यायचा okay. आणि मला द्यायचं बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझा लेखी द्या कॉलेजी आली आहे संघटना शिंदे सांगा संघटना नाही दिव्या शिंदे सांगा मला लेखी त्या कॉलेजनी काल मला इकडचं तिकडे इकडचं तिकडचं इकडचं तिकडे फिरवताय हा माणूस बोलला पाच मिनिटात था तुझा चर्चा चालू आहे सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले पुन्हा जेव्हा मला ऍडमिशन दिले जर ती माझी प्रोसेस चालू होती आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या टोकर ते पुतायला लागले ते विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे सीएटी सेल कडून मेल पाहिजे मी आणला

माहितीये ना दादा तुला हाडामासाची मासाची चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेला असतील याला जा अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी सत्या चळवळ सत्या चालली लोक आत्महत्या करतात रे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले लेखी द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलल माणसाला फोन करतात तुझा नंबर इथं आलाय एक तासात येशील होईल दिलं नाही

हे त्यांच्या शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर ते मला म्हटले सीएटी सेल् जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीआयी सेलकडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला मेल करतोय मला बाहेर बाहेर पाठवलं मी गेले अर्ध्या तासानं जर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू हो आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास ट्रॅव्हल करून माझ्या सावित्रीबाई युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयर एकाच कागदपत्रावरती आले त्याचं करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहे ना तर तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करायचं

पुण्याचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटीसी व्हेरीफाय करेल बरोबर जर सीएटी सीएटीसी लक्षात घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉल पासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या लय ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेसियतनी आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स आर नॉट टॉकिंग पण कसं असतं जर तुम्ही बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात <laughs> तुझ्या लोक ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही